Vidya school.
त्यांच्यातर्फे आपल्या शाळेला त्यांनी लायब्ररीची पुस्तकं प्रेझेंट केलेली आहेत आणि ते सतत अशी कुणाला ना कुणाला मदत करत असतात. पण आपली शाळा त्यांना माहीत नव्हती, पण आता त्यांना ती कळली आहे, तर ते कायमच आपल्याला अशी वेगवेगळ्या पद्धतीची मदत करत असणार आहे. तर thank you तुमच्या शाळेसाठी पण आणि सुप्रिया मॅडमसाठी पण. Thank you so much.
उसको घेर लिए थे.
अभी देखो, बच्चे समझदार है.
मॅडम, त्यांना एक फोटो हवा आहे. ते फोटो जरा वेडे.